नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीसाठी तुम्ही मतदान करणार आहात, परंतु जर समजा मतदान यादीमधून तुमचं नाव कट झालं असेल तर तुम्हाला मतदानाचा हक्क बजावता येणार नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक लोकांचं मतदार यादीमधून नाव कट झाल्याचं आपण ऐकलं आहे, पाहिलं आहे. त्यामुळे तुमचंही नाव जर लोकसभा निवडणुकीच्या प्रमाणे विधानसभेमध्ये जर कट झालं असेल तर तुम्हाला मतदान करता येणार नाही, तुमचं नुकसान होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या गावातील, तुमच्या घरातील, तुमचं स्वतःचं मतदार यादीमध्ये नाव आहे किंवा नाही हे चेक करू शकता. ते नाव कसं चेक करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला या पेजवरती यायचं आहे. या पेजवरती येण्यासाठी जी लिंक आहे ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येणार आहात. या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. या स्टेटवरती आपण क्लिक केल्यानंतर तुमचं जे स्टेट आहे हे स्टेट तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जिल्हासुद्धा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जो जिल्हा असेल तो सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचं मतदारसंघ तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मतदारसंघावरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे मतदारसंघ आहे हे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट लँग्वेज, तुम्हाला मराठी किंवा इंग्लिश दोघांपैकी एक लँग्वेज सिलेक्ट करायची आहे आणि खाली कॅप्चा दिला आहे, हा कॅप्चा व्यवस्थित तुम्हाला या ठिकाणी फिल करायचा आहे. कॅप्चा सिलेक्ट केल्यानंतर तुमच्यासमोर खाली संपूर्ण मतदारसंघाची लिस्ट येणार आहे. या लिस्टपैकी तुमच्या गावाची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी शोधायची आहे. खाली स्क्रोलमध्ये 1 2 3 असे टॅब दिलेत, तुम्ही डायरेक्ट शेवटच्या टॅबवरती यायचं आहे. शेवटच्या टॅबवरती आल्यानंतर तिथून बॅक साईडला तुम्हाला तुमच्या गावांची यादी तुम्हाला दिसेल आणि या गावांपैकी जी तुमची मतदार यादीतील जे गाव आहे ते गाव तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला PDF download करण्यासाठी एक ऑप्शन दिला आहे, यावरती क्लिक करून तुमची PDF download होणार आहे. मी सुद्धा या ठिकाणी PDF download करतोय. डाउनलोड झाल्यानंतर तुमच्या गावामध्ये किती लोक मतदार करणार आहात किंवा तुमचं नाव आहे किंवा नाही, तुमच्या घरातील लोकांचं नाव आहे का नाही, तुमच्या गावातील किती लोकांची नावं कमी झाली आहेत, हे पूर्णपणे लिस्ट स्वरूपात तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या गावातील मतदार यादीमध्ये काही बदल झाला आहे का, तुमचं नाव आहे किंवा नाही, तुमच्या गावातील, घरातील किंवा कुटुंबातील काही लोकांची नावं कमी झाली आहेत किंवा नाही, हे तुम्हाला या ठिकाणी चेक करता येणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.